मित्रांनो, 4 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळानं एकूण 33 कॅबिनेट निर्णय घेतलेले आहेत. मित्रांनो, हे निर्णय नेमके कोणत्या विभागाशी संबंधित आहेत आणि नेमके कोणते निर्णय आहेत याची अगदी सविस्तर चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, पहिला जो कॅबिनेट निर्णय आहे मित्रांनो तो आहे महसूल विभागाशी संबंधित आहे. मित्रांनो बघा, राज्यातील अकृषिक कर पूर्णपणे माफ केले जाणार आहेत. यानंतर बघा, दुसरा देखील जो कॅबिनेट निर्णय आहे तो देखील महसूल विभागाचाच आहे. बघा मित्रांनो, महसूल न्यायाधिकरणाच्या अध्यक्ष व सदस्यांसाठी जाहिरातीद्वारे अर्ज मागवणार अशा पद्धतीचा हा कॅबिनेट निर्णय आहे. मित्रांनो, तिसरा देखील आहे महसूल विभागाचा आहे कॅबिनेट निर्णय. बघा, दौंड येथे बहुउद्देशीय नाट्यगृह सभागृहासाठी शासकीय जमीन. ओके, यानंतर बघा पुढील आहे शासन निर्णय जलसंपदा विभागाचा आहे. मित्रांनो बघा, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील किकवी प्रकल्पाच्या कामास मान्यताही देण्यात येणार आहे. पुढचा आहे बघा जलसंपदा विभागाचा आहे. बघा, टेंभू उपसा सिंचन योजनेस दिवंगत अनिल बाबर यांचं नाव हे देण्यात येणार आहे. यानंतर बघा, 6 नंबरचा जो कॅबिनेट निर्णय घेतला आहे बघा जलसंपदा विभागाचा आहे. पूर्णा नदीवर 10 साखळी बंधाऱ्यांच्या कामास गती देणार, त्यामुळं सिल्लोडमधील जमिनीला सिंचन हे मिळणार आहे. यानंतर बघा, सातवा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे पर्यटन विभागाचा आहे. बघा, प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता 2 वर्षांचा तुरुंगवास तसेच 1 लाख रुपये दंडाची तरतूद ही केली जाणार आहे. यानंतर आठवा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे क्रीडा विभागाचा. बघा, राज्यातील खेळाडूंसाठी पारितोषिके जी असतात त्याची रक्कम ही वाढवण्यात आलेली आहे. जो नववा शासन निर्णय आहे तो आहे कौशल्य विकास विभागाचा आहे. बघा, राज्यातील 104 ITI संस्थांचे नामकरणही करण्यात येणार आहे. पुढे बघा, जो 10वा कॅबिनेट निर्णय आहे या ठिकाणी बघा सामाजिक न्याय विभागाचा आहे. संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना राबवणार. यानंतर 11वा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे जलसंपदा विभागाचा. लहान जलविद्युत प्रकल्पांसाठी बांधा वापरा हस्तांतरण धोरण हे राबवण्यात येणार आहे. यानंतर 12 नंबरचा जो कॅबिनेट निर्णय आहे बघा मित्रांनो, मदत व पुनर्वसन विभागाचा आहे. यामध्ये बघा, कोकण आणि पुणे विभागासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या 2 कंपन्या देण्यात येणार आहेत.
यानंतर 13वा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे वैद्यकीय शिक्षण विभागाचा. यामध्ये बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना हे राबवण्यात येणार आहे. यानंतर 14 नंबरचा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे वैद्यकीय शिक्षण विभागाचाच आहे. मित्रांनो बघा, राज्यात आरोग्य क्षेत्रात उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्याबाबतचा हा कॅबिनेट निर्णय आहे. यानंतर जो 15वा आहे कॅबिनेट निर्णय तो आहे अल्पसंख्याक विकास विभागाचा. बघा मित्रांनो, जैन समाजासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन करण्यात येणार आहे. यानंतर जो आहे 16वा कॅबिनेट निर्णय तो आहे पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य संवर्धन विभागाचा आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भू जलाशयीन मच्छीमार कल्याणकारी महामंडळ देखील स्थापन करण्यात येणार आहे. यानंतर बघा मित्रांनो, मृदा व जलसंधारण विभागाचा हा कॅबिनेट निर्णय आहे. कॅबिनेट निर्णय आहे 17 नंबरचा. आजरा तालुक्यातील वेळवट्टी, गौसे, घाटकरवाडी येथे बंदिस्त पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. यानंतर बघा 18वा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे ग्रामविकास विभागाचा. बघा, बंजारा लमान तांड्यात ग्रामपंचायतसाठी लोकसंख्येची अट ही शिथिल करण्यात येणार आहे. यानंतर बघा 19 नंबरचा आहे कॅबिनेट निर्णय मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण विभागाशी संबंधित आहे. कागल येथील सागावमध्ये नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय स्थापन करण्यात येणार. यानंतर 20वा जो आहे कॅबिनेट निर्णय तो आहे मत्स्य व्यवसाय विभागाचा. बघा, महाराष्ट्र सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळ हे स्थापन करण्यात येणार आहे. 21 नंबरचा आहे मृदा व जलसंधारण विभागाशी संबंधित आहे मित्रांनो, कुडाळ तालुक्यातील डोंगरेवाडीत साठवण तलाव. यानंतर बघा 22वा आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, इतर मागासवर्ग विभागाचा हा कॅबिनेट निर्णय आहे. बघा मित्रांनो, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन करण्यात येणार आहेत. यानंतर बघा 23वा जो कॅबिनेट निर्णय आहे तो आहे मृदा व जलसंधारण विभागाचा मित्रांनो, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार, तसेच 2604 कोटीची मान्यता देखील देण्यात आलेली आहे. यानंतर बघा उद्योग विभागाचा हा कॅबिनेट निर्णय आहे. निर्णय आहे 24 नंबरचा. बघा, राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करणार, तसेच 1,60,000 कोटींची गुंतवणूक ही अपेक्षित आहे. यानंतर 25 नंबरचा जो कॅबिनेट निर्णय आहे बघा मित्रांनो, उद्योग विभागाचा आहे. उच्च तंत्रज्ञानावरील अतिविशाल प्रकल्प योजनेत सुधारणा, अधिकाधिक प्रकल्पांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यानंतर बघा मित्रांनो 26 नंबरचा जो आहे कॅबिनेट निर्णय तो आहे मृदा व जलसंधारण विभागाचा. मित्रांनो, राळेगण सिद्धी येथील उपसा सिंचन योजनेचे सक्षमीकरण हे करण्यात येणार आहे. नंतर बघा 27 नंबरचा जो आहे कॅबिनेट तो बघा, शिरोळ तालुक्यातील गावांमध्ये भूमिगत चर योजना राबवणार. 28 नंबरचा आहे अल्पसंख्याक विकास विभागाचा आहे हा कॅबिनेट निर्णय. बघा मित्रांनो, बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना 10 लाखांपर्यंत अनुदान योजना ही देण्यात येणार आहे. यानंतर बघा 29 नंबरचा जो कॅबिनेट निर्णय आहे तो विमानचालन विभागाशी संबंधित आहे. मित्रांनो बघा, सोलापूर ते मुंबई हवाई मार्गासाठी वायबिलिटी गॅप फंडिंग देणार. यानंतर बघा 30 नंबरचा आहे कॅबिनेट निर्णय, तो आहे सार्वजनिक आरोग्य विभागाचा. वैद्यकीय अधिकाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाप्रमाणे व्यवसायारोध भत्ता देणार. यानंतर बघा 31 नंबर डेक्कन कॉलेज, गोखले संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा हा कॅबिनेट निर्णय आहे. नंतर महसूल विभागांतर्गत बघा 32 नंबरचा कॅबिनेट निर्णय बघा, वडाळा सॉल्ट पॅनमधील भूखंड हा शैक्षणिक कारणासाठी वापरला जाणार आहे. नंतर बघा सामाजिक न्याय विभागाचा हा कॅबिनेट निर्णय आहे. कॅबिनेट निर्णय 33 नंबरचा रमाई आवास, शबरी आवास या योजनेतील घरकुल अनुदानात ही वाढ करण्यात आलेली आहे. मित्रांनो अशा पद्धतीने हे अत्यंत महत्त्वाचे 33 कॅबिनेट निर्णय या ठिकाणी शासनाने घेतलेले आहेत. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आणखी आपण जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.